कढीसाठी प्रथम बॅटर बनवूयात. एका भांड्यात पाव वाटी बेसन व अर्धी वाटी दही घालून याला चमच्याने चांगले मिक्स करूयात, म्हणजे कढीमध्ये गुठळ्या होत नाहीत. पितृपक्षात बनवली जाणारी कढी पांढरी बनवली जाते, म्हणून यामध्ये आपण हळदीचा वापर करायचा नाहीये. दही बेसन छान फेटून झालंय, यामध्ये पाणी घालूयात. आपण ज्या वाटीने दही घेतलंय त्याच वाटीने दीड वाटी पाणी घालून मिक्स करूयात. इथे आपल्या कढीचे बॅटर तयार झालं. कढईत दोन चमचे तूप गरम करूयात. तूप गरम झालंय, अर्धा चमचा जिरे घालूयात. पाव चमचा हिंग घालतीये. जिरे तडतडली की दहा ते बारा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. एक चमचा मिरचीचं वाटण घालून मंद आचेवर अर्धा मिनिट परतूयात. आता यामध्ये घालतीये आपण तयार केलेलं दही बेसनाचं बॅटर व आणखीन एक वाटी पाणी घालूयात. एकूण आपण यामध्ये दोन वाट्या पाणी वापरलंय. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालूयात. दोन चमचे साखर घालतीये, म्हणजे कढीला छान स्वाद येतो. याला व्यवस्थित मिक्स करून याला उकळी येईपर्यंत सतत ढवळून घ्यायचंय, म्हणजे कढी फाटत नाही. आपल्या कढीला छान उकळी आली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करूयात. आपली मस्त अशी कढी तयार झाली. फार पातळ नाही किंवा घट्टही नाही. आता गॅस बंद करूयात.